नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत अ, जिथे श्रद्धा आहे, इतिहास आहे आणि निसर्गाची साथ पण आहे. श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. आपल्याकडे श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग इतिहास आणि महत्त्व यावर आधारित काही माहिती आहे आणि त्यातूनच आपण या जागेचं खरं महत्त्व उलगडून पाहणार आहोत.
अगदी. आणि हे ठिकाण म्हणजे फक्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असं नाहीये. याला दक्षिणेचं कैलास असंही म्हणतात. तर आपल्याजवळ जी माहिती आहे त्या आधारावर आपण याचं पौराणिक, ऐतिहासिक आणि अम, काय म्हणतात त्याला, अद्वितीय महत्त्व समजून घेऊया.
बरोबर. सुरुवात करूया त्या प्रसिद्ध पौराणिक कथेपासून जी या जागेच्या उत्पत्तीबद्दल सांगितली जाते. शिवपुराणात असं आहे की कार्तिकेय आणि गणेशांच्यात काहीतरी लग्नावरून वाद झाला आणि मग भगवान शंकर थोडे नाराज होऊन कैलास सोडून आले, ते थेट श्रीशैल पर्वतावर, आणि त्यांच्या मागोमाग पार्वती देवी पण आल्या.
हो ना. आणि मग इथेच ते दोघे मल्लिकार्जुन आणि भ्रमरंबा या रूपात स्थायिक झाले. मल्लिकार्जुन हे नाव पण किती छान आहे बघा. मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन हे शिवाचं एक नाव. यातूनच त्या जागेचं मूळ पावित्र्य आपल्याला कळतं. पण गंमत म्हणजे हे फक्त पुराणांपुरतं नाहीये हा. म्हणजे स्कंदपुराण, शिवपुराण यात तर आहेच.
अच्छा, म्हणजे आणखी कुठे उल्लेख आहे याचा?
हो हो, अगदी महाभारतात सुद्धा श्रीशैलमचा उल्लेख सापडतो. यावरून ते किती प्राचीन आहे हे कळतं. आणि ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर अगदी सातवाहन काळापासून याचे संदर्भ मिळतात. मग पुढे चालुक्य, काकतीय, रेड्डी राजे आणि हो, विशेषतः विजयनगर साम्राज्य, या सगळ्यांनीच मंदिराच्या विकासात खूप भर घातलीय.
तुम्ही विजयनगर साम्राज्याचा उल्लेख केलात, तर सम्राट कृष्णदेवराय यांच्याबद्दल काही खास सांगता येईल का? म्हणजे त्यांचं योगदान काय होतं?
हो, नक्कीच. कृष्णदेवराय यांनी म्हणजे साधारण पंधराव्या शतकात मंदिराचा खूप मोठा जीर्णोद्धार केला. त्यांनी मंदिराला मुखमंडपम आणि ते मोठं गोपुरम बांधलं. यामुळे मंदिराची भव्यता खूप वाढली आणि या राजाश्रयामुळे श्रीशैलमचं महत्त्व दक्षिणेत आणखी वाढलं. आजही आपण ते काम मंदिराच्या वास्तुकलेत बघू शकतो. त्या त्या काळातली श्रद्धा आणि कला दिसते त्यात.
म्हणजे पौराणिक कथांपासून ते ऐतिहासिक राजाश्रयापर्यंत या जागेचं महत्त्व असं अनेक स्तरांवर आहे. पण अजून एक गोष्ट आहे जी श्रीशैलमला खरंच खूप खास बनवते, बरोबर?
अगदी बरोबर मुद्द्यावर आलात तुम्ही. श्रीशैलम हे भारतातलं एकमेव असं तीर्थक्षेत्र आहे जिथे ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ दोन्ही एकाच मंदिरात आहेत. हे खूपच विशेष आहे.
आपण ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ म्हणतोय, पण श्रोत्यांना याचा नेमका अर्थ थोडा सोपा करून सांगू शकाल का? म्हणजे काय फरक आहे?
हो, जरूर. ज्योतिर्लिंग म्हणजे काय, तर शिवाचं निराकार प्रकाशमान रूप, जिथे शिव स्वतः ज्योतीच्या रूपात प्रकट झाले असं मानलं जातं. भारतात अशी बारा मुख्य ठिकाणं आहेत. आणि शक्तिपीठ म्हणजे जिथे देवी सतीच्या शरीराचे भाग पडले अशी पवित्र स्थळं. ही देवीच्या उपासनेची म्हणजे स्त्री शक्तीच्या उपासनेची केंद्र आहेत.
श्रीशैलममध्ये मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे आणि सोबतच देवी पार्वतीचं भ्रमरांबा देवी म्हणून शक्तिपीठ पण आहे.
अच्छा, म्हणजे शिव आणि शक्ती एकाच ठिकाणी, याचं काही खास आध्यात्मिक महत्त्व असेल ना?
नक्कीच. हे म्हणजे शिव आणि शक्तीच्या अद्वैत तत्वाचं प्रतीक आहे. म्हणजे बघा, इथे येणाऱ्या भक्ताला एकाच वेळी परमात्माच्या दोन्ही मुख्य रूपांचं दर्शन घडतं, पुरुष आणि प्रकृती. हा एक खूप शक्तिशाली आध्यात्मिक अनुभव मानला जातो. जणू काही सृष्टीचं संतुलन आणि पूर्णत्व इथे अनुभवायला मिळतं. आणि नैसर्गिक सौंदर्य पण आहेच. नल्लामल्ला पर्वतरांगेत कृष्णा नदीच्या अगदी काठावर आहे हे ठिकाण. त्यामुळे वातावरण आणखी शांत आणि पवित्र वाटतं.
हम्म, इतकं महत्वाचं आणि सुंदर ठिकाण, मग इथे जायचं असेल तर प्रवास आणि राहण्याची काय सोय आहे?
पोहोचायला तसे बरेच पर्याय आहेत. जवळचं रेल्वे स्टेशन आहे मार्कापूर रोड, ते साधारण पंच्याऐंशी किलोमीटरवर आहे. हैदराबादहून म्हणजे सुमारे दोनशे तीस किलोमीटर आणि कर्नूलहून सुमारे एकशे ऐंशी किलोमीटर नियमित बस सेवा आहे. आणि विमानाने जायचं तर हैदराबाद किंवा आता कर्नूल विमानतळ पण सुरू झालंय, ते सोयीचं पडतं. राहण्यासाठी देवस्थानांच्या धर्मशाळा आहेत, विश्रांतीगृह आहेत आणि अर्थातच खाजगी हॉटेल्स पण आहेत.
आणि इथले मुख्य उत्सव कोणते साजरे होतात?
महाशिवरात्रीचा उत्सव इथे खूपच मोठ्या प्रमाणावर आणि एकदम भक्तिभावाने साजरा होतो. त्याशिवाय कार्तिक महिना आणि श्रावण महिन्यातले सोमवार, ते पण विशेष महत्वाचे मानले जातात. तेव्हा बरीच गर्दी असते भाविकांची.
तर या सगळ्या माहितीवरून श्रीशैलमचं एक छान चित्र उभं राहते. पौराणिक कथा आहेत, मोठा ऐतिहासिक वारसा आहे, वेगवेगळ्या राजवंशांनी मदत केली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ एकाच जागी असणं.
अगदी बरोबर. हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये. इथे श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा सुंदर मिलाप आहे. याला दक्षिणेचं कैलास का म्हणतात हे या सगळ्यावरून स्पष्ट होतं, नाही का?
हो, निश्चितच.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की जिथे शिव आणि शक्ती दोन्ही एकत्र आहेत, त्या श्रीशैलममधल्या उपासनेचा अनुभव हा इतर तीर्थक्षेत्रांपेक्षा वेगळा कसा असू शकेल? म्हणजे हे द्वैतातून अद्वैताकडे जाण्याचं प्रतीक तर नाही? यावर भाविकांनी नक्कीच विचार करायला हवा असं मला वाटतं.